नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजराची खीर बघणार आहोत. गाजराचा हलवा तुम्ही यापूर्वी बरेचदा केला असेल आणि बरेचदा खाल्ला असेल, तर आज आपण गाजराची खीर बघतो आहे. ही खीर जर तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवाल ही खात्री आहे. फक्त पंधरा मिनिटात खीर बनवून तयार होते. खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक, कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात तयार होते. चार ते पाच लोकांसाठी जर हलवा करायचं ठरवलं तर एक किलो तरी गाजर लागतील, पण खीर मात्र फक्त पाव किलो गाजरांमध्ये तयार होते. कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला खिरीला लागणार आहे. दोन मीडियम साईजचे गाजर घेतलेले आहे, साधारण पाव किलो एवढ्या वजनाला आहे. पाऊण वाटी साखर घेतली आहे, पाव वाटी तूप घेतलेलं आहे, एक लिटर दूध अर्धा लिटर आटवून घेतलेलं आहे, घट्ट करून घेतलं आहे. वेलची पावडर, बेदाणे घेतलेले आहे, काजू आणि बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे. एक चमचा तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ एक ते दीड तास पहिले भिजवून घेतलेले आहे. छान असे हे भिजलेले आहे. हे बघा, छान असे भिजलेले आहे. आणि बारा दहा ते बारा आपण पुन्हा काजू घेतलेले आहे. तर इथे सगळ्यात पहिले आपल्याला गाजराचा किस करून घ्यायचा आहे. दोन्ही गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहे. एकतर बारीक किसणीने किसायचे किंवा जाड किसणीने किसले तरीही चालेल आहे. तर इथे मी एक गाजर बारीक किसणीने आणि एक गाजर जाड किसणीने किसलेला आहे. दोन्ही याचा अर्धा अर्धा किस करून घेतलेला आहे. हे बघा, जाड किसणीने थोडासा जाड किस पडतो याप्रमाणे. तर हा आपला दोन्ही गाजराचा किस तयार झालेला आहे, अर्धा अर्धा जाड आणि बारीक असा किस आहे हा. तर किस आपला तयार झालेला आहे आणि आता मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. यात आपल्याला ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहे. हलकेसे फ्राय करून घेतले की ते छान असे क्रंची लागतात. पिस्ता घालून घेतलेला आहे. साधारण अर्धा मिनिट एवढं वेळ द्यायचा आपल्याला, फक्त अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये, खूप जास्त भाजायचं नाही आहे. पिस्ता आपला भाजून झालेला आहे तुपामध्ये आणि काजू आणि बदामाचे काप घालून घेतलेले आहे. हे पण आपल्याला अर्धा मिनिट एवढ्याच वेळ भाजून घ्यायचं आहे. याप्रमाणे काढून घ्यायचे. हे पण काढून घेते मी.
यात आता आपल्याला बेदाणे घालून घ्यायचे आहे. तर अगदी थोडे बेदाणे घेतले आहे मी. खीरेमध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स जर आवडत असेल तर घातले तरीही चालेल, कमी किंवा जास्त ते तुमच्या आवडीने ठरवायचं. थोडेसे जर आपण ड्रायफ्रूट्स घातले खीरेमध्ये तर छान टेस्ट येते. बेदाणे आपले भाजून झालेले आहे आणि हे काजू आपण जे घेतलेले आहे दहा ते बारा ते भाजून घ्यायचे आपल्याला. यासोबतच आपल्याला भिजवलेले तांदूळ पण भाजून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आपण यात घालून घेतलेले आहे. एक मिनिटभर हे छान असे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे. लो फ्लेमलाच आपल्याला हे भाजून घ्यायचं सगळं साहित्य भाजून झालेले आहे. एक मिनिटभर मी भाजून घेतलेले आहेत आणि हे आता काढून घेऊया आपण. हे बघा, छान याप्रमाणे काढून घेतलेले आहे. यात आता आपल्याला तूप घालून घ्यायचं. एक चमचा तूप पुन्हा घातलेला आहे. गाजराचा किस यात घालून घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला परतवून घ्यायचा आहे. छान असं पाच मिनिटपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी इथे मीडियमला घेतलेली आहे आणि हा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. गाजर आपल्या गाजराचा किस परतवून होतपर्यंत आपण तांदूळ आणि काजू जे आपण भाजून घेतले त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या पॉटला मी काढून घेतलेलं आहे हे साहित्य. तांदूळ आणि काजू आहेत. तर यात आता आपल्याला दूध घालायचं आहे. दूध इथे आपण साधारण पाव कप एवढं घालतो आहे. थोडंसं जास्त घालायचं असलं तर घालू शकता. बरेचदा कमी क्वांटिटी असेल तर मिक्सरवर बारीक होत नाही. थोडंसं पुन्हा घातलेलं आहे आणि हे आता आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. तर हे छान असं बारीक आपलं झालेलं आहे. हे बघा, याप्रमाणे मी बारीक करून घेतले. काजूचे थोडे तुकडे राहिलेले आहे पण काही हरकत नाही, ते आपल्याला ड्रायफ्रूट्समध्ये चालून जातील. तर हे पाच मिनिटपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान असा सुगंध सुटतपर्यंत आपण भाजून घेतो आहे. आणि हे बघा, पाच मिनिट झालेले आहे. तूप दूध मी इथे पूर्ण घालून घेतलेलं आहे. घट्ट केलेलं दूध आहे हे, साधारण अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे थोडं. आणि हे आता आपल्याला उकळी फुटतपर्यंत असंच होऊ द्यायचं आहे. मीडियम फ्लेमला आपण गॅस ठेवलेला आहे.
व्यवस्थित असं होऊ द्यायचं. छान अशी उकळी फुटून आलेली आहे आणि या वेळेला आपल्याला जी पेस्ट करून घेतली आपण तांदूळ आणि काजूची ती घालून घ्यायची. पूर्ण पेस्ट इथे मी घालून घेतलेली आहे. सोबतच थोडंसं पाणी घालणार आहे मिक्सरच्या पॉटला. अगदी पाव कप एवढं पाणी घालायचं आणि ते मिक्स करून छान असं पुन्हा घालून घ्यायचं आहे याप्रमाणे. हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स केलं आहे आणि हे आता आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी थोडीशी मोठी करून घेतलेली आहे. मीडियम फ्लेमला आपल्याला हे उकळवून घ्यायचं. साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला खीर उकळवून घ्यायची आहे. छान अशी उकळी फुटली की पाच ते सात मिनिट आपण हे उकळवून घेतो आहे. हे बघा, छान असा घट्टपणा यायला लागलेला आहे खिरीला. पाच मिनिटानंतर मी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिट होऊ द्यायची आहे. सुरेख असा घट्टपणा आलेला आहे आणि छान असा रंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी ही खीर आपली तयार झालेली आहे. आणि बघा, आठ मिनिट आपले झालेले आहे. मी तुम्हाला खिरीचा घट्टपणा दाखवते. याप्रमाणेच घट्टपणा आपल्याला ठेवायचा आहे. खूप जास्त घट्ट केली तर ती थंड झाल्यावर पुन्हा घट्ट येईल आहे आणि मग आपल्याला वरतून दूध घालावं लागेल. तर आठ मिनिटांनंतर आता मी यात एक चमचा तूप घातलेलं आहे. तूप घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. तुपामुळे छान असा रंग येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. फक्त एक चमचा तूप घातलेलं आहे. वेलची पावडर घालायचं आहे. खीर आपली तयार झालेली आहे आणि आता आपण यात वेलची पावडर घालतो आहे. अर्धा चमचा एवढा वेलची पावडर घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट्स पण आपण सोबतच घालतो आहे. तर इथे मी अर्धे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. खीर आपली तयार झालेली आहे. बघा, छान अशी ही खीर आपली तयार झाली आहे. गॅस मी बंद करून दिलेला आहे आणि ही खीर आपण आता एका बाउलमध्ये काढून थंड करून घेतो आहे. तर ही खीर आपल्याला साधारण दहा मिनिट तरी थंड झाल्यानंतरच वाढायची आहे. बाउलमध्ये काढून मी साधारण दहा मिनिट थंड होऊ देणार आहे. तिला थंड झाल्यानंतर पुन्हा छान असा घट्टपणा येतो. तर ही आता आपल्याला दहा मिनिट अशीच ठेवायची आहे. वरतून पुन्हा मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे.
सुरेख असा रंग आलेला आहे, छान अशी टेस्ट आलेली आहे खीरेला. दहा मिनिटानंतर आपण बघणार आहोत थोडीशी ती गार होते. तर हे बघा, थोडी गार झालेली आहे आणि आपण बघून घेतो आहे. तर मिक्स करून घेणार आहे आपण. मिक्स करून घेतलं आहे बघा आणि छान असा हा घट्टपणा बघा, खूप सुरेख असा घट्टपणा आलेला आहे. छान अशी ही खीर आपली तयार झालेली आहे. तुम्ही केव्हाही घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी किंवा घरी खाण्यासाठी ही खीर नक्कीच बनवू शकता. तुम्हाला नक्की आवडेल. एकदा जर केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा या पद्धतीने खीर कराल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे आणि तुम्ही तुम्हाला पहिले व्हिडिओ बघता येईल आहे. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.